भारतीय जनता पार्टीकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी तयार करण्यात येणाऱ्या जाहीरनामा पोर्टलचं आज उद्घाटन करण्यात आलं. या ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना भाजपाच्या जाहीरनाम्यात त्यांचं म्हणणं आणि सूचना मांडता येणार आहेत. माजी खासदार आणि ठाणे लोकसभेचे संयोजक विनय सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते ठाणे भाजपा मध्यवर्ती कार्यालयात हा जाहीरनाम्याचं पोर्टलचं उद्घाटन करण्यात आलं. भाजपानं लोकसभेसाठी आपली सर्व प्रकारची सिद्धता प्रणाला पणाला लावली असून राज्याच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून काम सुरू केलं आहे. त्याचाच भाग म्हणून ठाणे लोकसभेसाठी जाहीरनामा पोर्टल नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. ठाणे लोकसभा राज्यातील अठ्ठेचाळीस जागांसाठी आम्ही सर्व एकत्रित लढणार आहोत. जागेवरून आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत किंवा कोणत्याही जागेसाठी तिढा नाही. आम्ही सर्व एक आहोत, कार्यकर्ते आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळेला विनय सहस्त्रबुद्धे यांनी दिली.